मैत्रिणींनो, आपलं किचन हा प्रत्येक महिलेचा आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय असतो. आपल्या दिवसातला बराचसा वेळ आपण आपल्या किचनमध्ये घालवतो आणि त्यामुळेच प्रत्येकीला आपलं किचन ऑर्गनाइज, टापटीप आणि नीटनेटकं असावं असंच वाटत असतं. मग भले ते किचन छोटं असू दे किंवा मोठं असू दे, ते मॉड्युलर असू दे किंवा Non-Modular असू दे, पण प्रत्येक महिला, प्रत्येक गृहिणी आपलं किचन आपल्या परीने व्यवस्थित टापटीप ठेवण्याचा प्रयत्न करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुमच्यासोबत आपलं किचन व्यवस्थित ऑर्गनाइज राहण्यासाठी, किचनमधला पसारा कमी होण्यासाठी एक वस्तू शेअर करणार आहे. कमी किमतीमध्ये अवेलेबल असलेली ती वस्तू तुमच्या किचनचा लुक बदलून टाकेल आणि त्याचबरोबर तुमचा दिवसातला होणारा चिडचिड, पसारा बघून होणारी चिडचिड, त्याचबरोबर किचनमध्ये आवरावर करण्यासाठीचा वाया जाणारा वेळ या एका वस्तूमुळे भरपूर वाचणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. ती वस्तू जी आहे ती तुमच्यासोबत शेअर करते. आता किचन शहरातलं म्हटलं ना तर भरपूर छोटं असतं आणि या छोट्या किचनवर आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थित मॅनेज करायच्या असतात आणि त्याच मॅनेज करण्यासाठी छोट्या छोट्या वस्तू आपल्याला भरपूर मदत करतात, ज्याच्यामुळे कमी जागेमध्ये सुद्धा आपण आपलं किचन व्यवस्थित ऑर्गनाइज करू शकतो. आता किचनमध्ये आपल्याला पॅन्ट्रीचं, ग्रॉसरीचं सगळं सामान ऑर्गनाइज करायला लागतं, तर त्यासाठी सुरुवातीला मी अशा पद्धतीचे स्टीलचे डबे वापरत होते, पण सध्या मात्र मी हे सगळं बंद केलेलं आहे. हे सगळे डबे जे आहेत ना ते मी पॅक करून ठेवून दिलेले आहेत, कारण या स्टीलच्या डब्यामध्ये एखादं सामान ठेवलं ना तर पुढच्या वेळेला कुठलं सामान कशामध्ये ठेवलं हे शोधण्यासाठी भरपूर सगळा वेळ जातो. त्यासाठी मी काय केलं होतं, एक मोठा असा स्टीलचा पिंप आहे त्याच्यामध्ये सगळं सामान स्टोअर करून ठेवत होते, पण ह्याच्यामध्ये सुद्धा मला सगळं सामान शोधण्यासाठी भरपूर वेळ जातो, चिडचिड होते आणि काही काही सामान तर सांडून मांडून खराब सुद्धा होतं. या सगळ्याचं सोल्युशन म्हणून मी किचनच्या ऑर्गनायझेशनसाठी वस्तू मला पटकन दिसतील, खराब होणार नाही, कमी किमतीमध्ये अवेलेबल असेल आणि जास्त जागा सुद्धा जाणार नाही अशी मला कंटेनर हवे होते आणि तेच मी ऑनलाईन शोधत होते आणि ते शोधताना मला हा छान असा ऑप्शन मिळालेला आहे. तर हे आहेत प्लास्टिकचे एअरटाईट कंटेनर जे अर्ध्या किलोच्या साईजमध्ये मी मागवलेले आहेत. खरं तर हे कंटेनर मी याच्या अगोदरसुद्धा साधारणतः 5 का 6 महिन्या अगोदरसुद्धा मागवलेले होते. त्याची क्वालिटी भरपूर चांगली आली, मला त्याचा माझ्या किचनसाठी भरपूर फायदा झाला आणि म्हणूनच यावेळी मी हे 8 क्वांटिटीच्या पीसमध्ये मागवलेले आहेत. आता हे तुम्ही बघू शकता, हे पूर्णपणे प्लास्टिकचे आहेत आणि ट्रान्सपरंट आहेत, त्याच्यामुळे आपल्या किचनमध्ये कुठलं सामान कुठं ठेवलं हे आपल्याला पटकन या डब्यांच्याकडे बघितलं की कळतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याची प्राइस कमी आहे, रिझनेबल आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचं जे झाकण आहे ते एअरटाईट आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये ठेवलेली वस्तू शक्यतो लवकर खराब होत नाही. पण मुंबईसारख्या ठिकाणी दमट हवामान असतं, त्याच्यामुळे वस्तू आपली महिन्यातून एकदा आपण व्यवस्थित ते डबे जे आहेत ते स्वच्छ धुवून पुन्हा डाळी वगैरे असतील तर त्या उन्हात सुकवून या डब्यामध्ये ठेवल्या तर त्या अजिबात खराब होत नाहीत. या सगळ्या दृष्टीने हे डबे माझ्यासाठी भरपूर फायदेशीर ठरलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा मला माझ्यासाठी या डब्यांचा झालेला आहे तो म्हणजे कमी जागेमध्ये भरपूर डबे आणि त्याच्यामध्ये भरपूर सामान आपण स्टोअर करून ठेवू शकतो.
आता शहरांमध्ये आपण अर्धा किलो इतकंच सामान शक्यतो आणतो, कारण एक एक किलो सामान आणलं तर ते पटकन संपलं सुद्धा जात नाही आणि वेस्टेज जातं. कारण सध्या आपण न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये राहतो, फॅमिली मेंबर कमी असतात, त्यामुळे आपल्याला सामान सुद्धा कमी लागतं आणि त्याचमुळे अर्ध्या किलोचे डबे माझ्यासाठी सफिशियंट होतात. जर तुमची फॅमिली मोठी असेल, तुम्हाला जास्त सामान लागत असेल तर तुम्ही 1 किलोचे जे डबे याच्यामध्ये मिळतात ते सुद्धा घेऊ शकता, ते सुद्धा क्वालिटीमध्ये छान असतात. तर चला आता इथं माझं किचनमधलं जे काही किराणा मालाचं थोडं थोडं सामान शिल्लक राहिलं होतं ते सगळं मी आता या डब्यांमध्ये भरून घेते. विशेषतः आपल्याला रोज भाजी काय करायची हा सुद्धा प्रश्न पडतो, पण अशा वेळी हे डबे आपल्या समोर असतील ना तर याच्यामध्ये असलेली कडधान्य किंवा सोयाबीनसारख्या वस्तू, छोलेसारख्या वस्तू, चवळीसारख्या वस्तू आपल्यासमोर दिसल्या तर आपल्या भाजीचा प्रश्न सुद्धा ना चुटकीसरशी सुटतो. या सगळ्या दृष्टीने हे डबे माझ्यासाठी भरपूर फायदेशीर ठरलेले आहेत. I hope तुम्हाला सुद्धा याचा फायदा होईल आणि म्हणूनच हे कंटेनर मी आज तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. तर या कंटेनरची मी जी आहे ते लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, सोबतच प्रोडक्टसुद्धा टॅग करेल. जर हे प्रोडक्ट तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की परचेस करू शकता. याचे रिव्ह्यू परचेस करण्यापूर्वी एकदा नक्की चेक करा. माझ्यासाठी हे डबे फायदेशीर ठरलेले आहेत माझ्या दृष्टीने, पण तुम्हाला सुद्धा तुमच्या दृष्टीने काही शंका असतील तर त्या नक्की एकदा क्लिअर करा आणि हे डबे तुम्ही तुमच्या किचनमध्ये किचन ऑर्गनाईज करण्यासाठी नक्की मागवू शकता. तर अशा पद्धतीनं छोट्या जागेमध्ये आता माझं किचन जे आहे ते नॉन मॉड्युलर आहे. किचनमध्ये हे सगळे डबे ठेवण्यासाठी वेगळं कंपार्टमेंट किंवा स्टोरेज वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे मला अशा पद्धतीचे हे छोटे डबे आहेत याचा भरपूर फायदा होतो. आता हे ठेवण्यासाठी वेगळं रॅक, वेगळा शेल्फ तुमच्याकडं नसेल तरीसुद्धा आपल्या किचनमध्ये छोटीशी जागा असेल त्या जागेमध्ये तुम्ही हे डबे ठेवू शकता, कारण याचा आकार जो आहे तो स्क्वेअरमध्ये आहे, त्यामुळे एकावर एक अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही डबे ठेवू शकता. हे व्यवस्थित राहतात, सोबतच ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे कुठली वस्तू कुठे ठेवली हे सुद्धा तुम्हाला दिसतं. कुठली वस्तू संपत आली आहे, तुम्हाला कुठली वस्तू बाजारातून विकत आणायची आहे हे सुद्धा पटकन एक नजर टाकली आपल्याला तिथे तर कळतं. अशा पद्धतीनं भरपूर सगळ्या फायद्यांचा विचार करून मी हे कंटेनर माझ्या किचनसाठी मागवलेले आहेत आणि याच्यामुळे खरोखर माझ्या किचनमधला पसारा भरपूर कमी झालेला आहे. माझा होणारी चिडचिड, वस्तू शोधण्यासाठीचा जो जाणारा वेळ आहे तो सगळा भरपूर वाचलेला आहे. I hope हे डबे तुम्हाला सुद्धा फायदेशीर ठरतील. तर अशा पद्धतीनं सगळं सामान जे आहे ते मी या कंटेनरमध्ये भरून घेतलेलं आहे आणि तुम्ही जसं मी सांगितलं तर अशा पद्धतीनं एकावर एक अशा पद्धतीनं हे सगळे डबे जे आहेत ते व्यवस्थित घरामध्ये ऑर्गनाईज करून ठेवू शकता. आता माझ्याकडे सुद्धा हा छोटासा रॅक आहे, त्याच्यावरतीच हे डबे जे आहेत ते मी व्यवस्थित सध्या ऑर्गनाईज करून ठेवणार आहे. आता या महिन्यातलं सामान जेव्हा मी भरेन तेव्हा बाकीचे सगळे जे कंटेनर आहेत ते व्यवस्थित त्याच्यामध्ये सामान भरून हे सगळे मी इथे अरेंज करून ठेवणार आहे, जेणेकरून या फक्त एका कोपऱ्याकडे लक्ष गेलं की किचनमधलं बरंचसं सामान संपलंय की नाही संपलंय हे मला लगेच कळेल. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.